अवकाळी पावसानं बऱ्याच ठिकाणी आपलं रौद्ररूप दाखवलेलं आहे. खामगाव तालुक्याला आज सायंकाळी झालेल्या वादळी अवकाळी पावसाचा जबर फटका बसलाय. वझर काळेगाव या महसूल मंडळामधील अनेक गावांमध्ये गारपीट, वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. शाळा, अंगणवाडी, घरांवरील टीनपत्रे उडालेले आहेत. तसंच भाजीपाला, आंब्यासह इतर पिकांचं देखील नुकसान झालंय. सायंकाळी पाच वाजता मौजे पाळोदी तालुका शेगाव इथं वीज कोसळल्यानं शिवाजी भेंडे यांच्या बैलाचा मृत्यू झालाय. यंत्रणा, नेते, पदाधिकारी लोकसभा निवडणुकीत गुंतल्यानं बाधित हजारो शेतकरी, ग्रामस्थांना कुणी वालीच उरला नाहीये असं दुर्दैव चित्र असल्याचं देखील तेथील शेतकरी बोलतायत. संग्रामपूर तालुक्यातील पिंपरी आडगाव इथं अवकाळी पावसादरम्यान विजेचा मोठा लोळ कोसळला. यामुळे सात मेंढ्या तर दोन बकऱ्या दगावलेल्या आहेत. यामुळे मेंढपाळांचं नुकसान झालं असून तात्काळ मदतीची मागणी त्यांनी केलेली आहे. पावसाची बातमी आपण पाहतोय. बुलढाणा खामगाव तालुक्याला अवकाळी तडाखा बसलेला आहे. वीज कोसळून बैल ठार झालाय तर शाळा, घरांवरील टीन पत्रे उडालेले आहेत. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.